हा पेपर घ्या, याच्या 10 कॉपीज काढा आणि त्या लिफाफ्यातनं न्या.
या प्रश्नांची उत्तरं नाही देता येणार सर.
म्हणूनच असा काढलाय.
सर, तुम्हाला काय घ्यायचं तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला मदत करेन.
सोनी मराठीवरील Tu Bhetashi Navyane या मालिकेच्या आजच्या म्हणजेच 12 ऑगस्टच्या भागात अभिमन्यू लायब्ररीतील सरांना पेपर देतो आणि त्याच्या 10 कॉपीज काढायला सांगतो आणि त्या लिफाफ्यातून देण्यास सांगतो. तेव्हा या प्रश्नांची उत्तरं देता येणार नाहीत असं ते सर म्हणतात. तर अभिमन्यू बोलतो, म्हणूनच असे प्रश्न काढलेत. त्यानंतर अभिमन्यू आणि गौरीची भाजी मंडईत भेट होते. तेव्हा सर तुम्हाला काय घ्यायचंय ते मला सांगा, मी तुम्हाला मदत करते असं गौरी अभिमन्यूला म्हणते आणि ती अभिमन्यूला मदत करते. गौरीला स्कॉलरशिप मिळू नये म्हणून अभिमन्यूने एवढा कठीण पेपर काढल्याचं सत्य गौरीला कळेल का? मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका Tu Bhetashi Navyane सोमवार ते शुक्रवार रात्री 9 वाजता फक्त सोनी मराठीवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.
पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी डाउनलोड करा सोनी लिव्ह ॲप.